नमस्कार मंडळी, मी कशीच बारी Kokancho Chakarmani ह्या युट्यूब चॅनलवर सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते. तर मंडळी, आता आपण घरी आणलेल्या आहेत किरव्या. किरव्या म्हणजेच खेकडे. आणि खेकडे कशा प्रकारे आपण गडदे लावून पकडतो ह्याची व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे आणि ती व्हिडिओ नसेल पाहिजे तर ती व्हिडिओ आपल्या चॅनलला व्हिजिट करून पहा. आणि आता आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत कशा प्रकारे किरव्या म्हणजेच हे खेकडे कशा प्रकारे साफ केले जातात आणि कशा प्रकारे हे किरव्या बनवल्या जातात. तर आताच आपल्या घरी नुकतेच खेकडे वगैरे आणलेले आहेत, किरव्या सगळे साफ वगैरे करून झालेलं आहे. व्हिडिओ <laughs> आणि व्हिडिओ पुढे कंटिन्यू केलेली आहे. आता तिथे व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मंडळी, तुम्हाला फार मजा येणार आहे, धमाल येणार आहे आणि तुम्हाला सुद्धा किरव्या खावायचं मन करणार आहे. आणि हे बघा, इथे आपल्या प्रकारे आहेत किरव्यांचे आहेत
आंगडे.
आंगडे. आणि हे आंगडे आता आपण खलबत्त्यामध्ये ठेचून ठेचून बारीक करत आहे. ॲक्च्युली ते बारीक करण्यासाठी आपण मिक्सरला सुद्धा लावतो, पण मिक्सरचे पाते खराब होतील म्हणून आपण आता थोडक्यात सध्या तात्पुरतीसाठी खलबत्त्यामध्ये बारीक करत आहोत. काही लोक आहेत ना, जुने लोक, ते पाटा वरवंटा असतो ना त्याच्यावरती सुद्धा ते बारीक वगैरे करतात ना.
हा बरोबर, तो चालू होता.
नाही हा, जुने लोक तेव्हा म्हणजे मी बघितलेलं पहिलं आमच्या तिकडे जुन्या घरी पाट्या वरवंट्यावरती हे जे आंगडे आहेत ना ते बारीक वगैरे केलेले. आणि अशा प्रकारे प्रोसेस सुरू आहे. तर शेवटपर्यंत पहा कशा प्रकारे आपले किरव्या बनतील.
सांगतो कोणला.
कोणाला सांगू, आपल्या मंडळींना. तू सांग, किरव्या खायला या, बोल.
हिरव्या खाल्ल्या मी हे दिसतेस.
किरव्या खायला या असं बोल, बोल.
हां, हिरव्या खायला या.
हा,
आज त्याची रजा ना, म्हणून तो आला घेऊन.
जाऊ नको, सोडू नको, जाऊ नको. धर.
मी नाही देव करतात कर.
हम्म.
आंगडे मोड.
तू मोड.
मी नाही कधी मोडले.
काय केलं काढले कुठे फोटो काढायचा आहे? थांब जरा जरा थांब. एक नंतर
फोटो नाही, कसं आंगडे मोडतात ते.
आता ही चावली ना समजेल काय.
त्यांच्या
हम्म.
मोठी आहे.
आता काढ फोटो. हा.
चावली चावली.
मला काय चावल बेधर. एक मूर्ती पिशवी चावती.
तिच्यात टाकलं नाही बघा.
नाही.
घेतली.
टाकली आतमध्ये टाकली होती.
घेतला.
नाही.
मेलं बाई घाबरतो.
दे चल त्यांच्या हुशीमध्ये.
हे जातेस कुठे? अजून एक आहे, अजून दोन आहेत अजून. जातेस कुठे?
चावल चावल.
आवड काय ती?
आहेत पाच सहा, दहाच आहे, सहा जास्त, पण त्या मोठी आहेत ना भरपूर.
होय.
भोपलीचा पाला ठेवतात.
भोपळीचा.
त्याला हो, दगडाखाली.
नाही, ह्याच्यात पण टाकतात.
त्या ह्याच्यात ना.
नाही, दगडाखाली ठेवतात बाय. बाय काढतेस फोटो?
आता हे जिवंत ठेवायला ते आपण भोपलेचे ठेवून.
काढतेस?
नाही, मी नाही पकडणार.
तुम्ही काढा काढा.
तुम्ही काढा.
चल दे काढ चल.
नका, तो फोटो झाला त्याचा काढून.
जाऊन दे बघतो.
हे दुसरा डेंगा काढलास तू.
तू नाही, तिनं जाऊनच धरला नाही.
त्याची पिशवी आहे ना ही.
होय.
नाही ना, आतमध्ये बघा आहे काय ती.
सहा, सात,
घरात वाटलं म्हटलं घरात बसलो की दारात जायचं आणि मागे यायचं, पण तुम्ही नाही म्हणणार याची मला खात्री होती.
आठ, नऊ,
दादा, ते काय माहिती आहे दादा, एक काम करा, ते अलग हे डेंगे अलग करा आणि ते हे अलग करा.
10. आंबे ढेंगाड
परत इकडे तिकडे.
बारीक बारीक हे. अरे काय केलं?
ह्याने फसवलं. ह्याच्यात ठेवा.
काय नाही.
ह्याच्यात धुवा आता, ह्याच्यात टाका.
आई नको, परत नको.
धुवायच्या वहिनी आज.
हा टाकायचे या सगळ्या ह्याच्यात टाका.
आता ह्या काढायचे.
कुठला तो वाटतो.
हे काढ.
एवढ्याच आहेत ना.
मम्मी कर. मिक्सरला लाव ना.
बये ए बये, चण्याचं पीठ असलं ना ते त्याचं ते हे करा.
हम्म.
भजी.
भजी नव्हे, ह्याच्यात भरा, कपच्यात न भरा.
छे, ते मरू दे.
ह्याच्यात मेन महत्त्व असतं.
तुम्ही थांबा बाई, जेवायची मी तुम्हाला.
नाही, मी नाही थांबणार.
दे इकडं मी आणतो.
मी नाही जेव्हा मी थांबणार.
दे एवढं.
जाड्या असं गिरव्या ते नाही, जाडे गिरव्या.
हम्म? हम्म. बापी दोनच आहे.
थांब आधी थांब.
बापी दोनच आहे, दोन तीन.
लई कडक आहेत ना.
तो दिसतो.
तू काय केलं असतंस मला सांग, मी करतो म्हणून मग.
ते कसं रानात पर्याय त्याचा आहे त्या आपल्या अशा पर्यायांना नको.
पर्यायी जाईल तो रानाला एकाच त्या टाका करायला.
पर्याला लावला नव्हत्या बादल्या बरण्या त्यांच्याकडे अशाच भेटतात, तुमच्यासारखे
पर्याला बाटली भरण्या लावल्या.
हो, बरे भेटलं मग त्या मला.
एवढ्याशा नाही इकडे भेटत. रानात काय मिक्सरला लावतोय?
नाही तुटल मिक्सरचं भांड. जाड आहे आता, एवढं सोडतोय तरी अजून दोन भाग झाले.
कुठले ते बाय तू काय काय त्या आंगड्या नेस काय त्या?
हम्म.
हां हां.
ठेव नाही तर जरासच करू. त्या मोठ्या टोपात ठेवायला लागेल. ती एक किती मोठी आहे ना ती.
आता नाचतील थोड्या नको द्या दगडी अशा.
तर आता आपले किरव्या साफ करून झाले आहेत. हे बघा, ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता, हा आहे पेटा म्हणजे पोटाकडचा भाग, आणि हे आहे डेंगे जे मोठे आंगडे असतात ते, आणि हे आहे आतलं मांस, जे मेन असतं, जे चविष्ट असतं ते आहे ते. आणि अशा प्रकारे आपलं आता हे रॉ मटेरियल तयार झालेलं आहे. आता आपण हे शिजवून खाणार आहोत. चला तर मंडळी, व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. चला मंडळी, आता किरव्या बनवायला सुरुवात करूया. गॅस आपण पेटवलं आहे, सोबत आता थोडंसं तेल, आता थोडीशी लसूण टाकणार आहोत,
लसूणच फक्त, बाकी काय नाही.
फक्त लसूण टाकणार आहोत ठेचून.
ते टाकलं काय?
तर मंडळी अशा प्रकारे आपण तेल घेतलेलं आहे. तेल तापवल्यानंतर याच्यामध्ये लसूण टाकले. लसूणमध्ये आपले जे चवीनुसार जे मसाले आहेत ते मसाले टाकले आणि त्या मसाल्यातच आपण किरव्या आपल्या फ्राय करत आहोत. प्रत्येकाकडे जेवण बनवण्याची पद्धत ही वेगवेगळी असते. तर तुमच्याकडे किरव्या कशा प्रकारे बनवतात ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि आता आपल्याकडची पद्धत बघत आहोत आपण. त्याच्यात आपण आता वाटण टाकणार आहोत. त्याच्यानंतर
काकांना यातलं काय माहिती नाही म्हणून ते बघितलं आता तोंडाने
वाटण टाकणार आहोत आणि जे आपले जे मसाले वगैरे असतात ते वरून टाकणार आहोत चवीनुसार. त्याच्यानंतर हलकंसं मीठ, हळद. त्याच्यानंतर आपण एका बाजूला आता मगाशी बघत होतो की तिकडे आपण जे किरव्यांचे आंगडे होते ते आपण ठेचत होतो खलबत्त्यामध्ये. ते आता आपले ऑलमोस्ट
हे तर जरा बारीक करून घेतलं की वेचून नुसतं एकदम करते.
ठेचून झाले आणि ठेचल्यानंतर बघा हे मंडळी असे दिसतात. त्याच्यानंतर आपण ते पाण्यामध्ये धुणार स्वच्छ. त्याच्यानंतर ते जे पाणी त्याच्यातून येणार ना, गाळून आपण पाणी घेणार, ते त्याचा तो रस असतो ना तो त्याच्यात टाकणार आणि त्याची खरी चव असते किरव्यांसाठी आणि किरव्या खाण्यामध्ये. तर बघा व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
त्याच्यात आवाज येतोय का काय नाही?
आता
तू काय करशील ना खरंच कोणतरी ऑर्डर देईल.
ऑर्डर दिला बनवू दे ऑर्डर. म्हणजे आपण याच्या अगोदर फणसाची भाजी, काजूची भाजी हे सुद्धा बनवलेली, त्याचेसुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. काकींच्या हातची त्यांची रेसिपीची मस्त विथ रॉ मटेरियल आपण कसं म्हणजे कशा प्रकारे काजू आणले, कशा प्रकारे फोडले, बनवले, ते तसेच कसं कशा प्रकारे कच्चा फणस आणला तो बनवला, ते सगळे व्हिडिओ आपण पाहिलेली आहे. आणि
हे पावटा आहे.
मला सांग.
तर म्हणजे अशा प्रकारे बघा आपल्याकडे आता हे आपण जो किरव्यांच्या आंगड्यांचं जे ठेचलं होतं ते ठेचून कशा प्रकारे बारीक केले,
हो, मीच केलं हे सगळं.
हे मीच केलं आहे. कॅमेऱ्यामध्ये जरी ही दिसत असली ना तरी हिने नाही केली. हे एवढं बारीक करण्याची मेहनत माझीच आहे. शेवटी त्याला माझा हातभार लागला आहे. माझी व्हिडिओ काढायला कोण नाही.
काय सांगू तुम्हाला काय कष्ट आहेत ते.
काय कष्ट आहेत म्हणजे
ए ए
सगळं दाखव तिकडे दाखव बाहेर.
लाज वाटते काय रे तुला? तुला बनवलं की कसला. बरं ठीक आहे, चल. माझपासून मला जरा सांभाळून खायला लागेल.
मोजकंच वाढत जा मला चोथभर भात.
ए
तुमच्या सांग बापसाला.
तर मंडळी बघा अशा प्रकारे आता त्याच्यात पाणी टाकलेलं आहे. आता पाणी
माझ्या लेकी माझ्या लेकी काय उपयोगाचे आहे त्या लेकी?
कामाचे आहेत गप. तर बघा मंडळी अशा प्रकारे या किरव्यांचे जे आंगडे आहेत ते आता पाण्यात स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर त्याचा जो वरचा चोथा चोथा आहे ना तो बाजूला काढणार आणि जो गर आहे ना तो गाळून मग ह्याच्यात टाकणार. ठीक आहे. आणि याचीच आपल्याला बेस्ट चव असते. तर
याला चव आहे.
यालाच चव आहे. आंगड्यांनाच मेन चव असते.
मिक्सरला लावून बघितलं पहिले, पण काय माहिती आहे, अगदी सांबाऱ्यात ना कोच कोच राहते गाळून.
तर म्हणजे अशा प्रकारे आपला किरव्यांचा रस्सा तयार झालेला आहे. तर म्हणजे अशा प्रकारे आपला किरव्यांचा रस्सा तयार झालेला आहे. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू लवकरच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.